जळगावच्या शाहू नगरात एम डी ड्रग्जची एका तरुणाकडून विक्री केली जात असल्याची माहिती जळगाव शहर पोलिसांना मिळाली असून त्यानुसार पोलिसांनी छापा टाकून कारवाई केली असून एम डी ड्रग्ज विक्री करणाऱ्या सरफराज जावेद बिस्ती या तरुणाला अटक केली आहे अटकेतील सरफराज जावेद बिस्ती याच्याकडून पाच लाख चौतीस हजार एवढे किमतीचे त्रेपन्न ग्रॅम चाळीस मिलीग्राम एवढे एम डी ड्रग्ज हस्तगत करण्यात आले असून या संदर्भात शहर पोलिसांनी ही कारवाई केली आहे यावेळी पोलीस उपअधीक्षक संदीप गावित यांनी आज दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सात वाजता याबाबत माध्यमांना माहिती दिली नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात जळगाव शहरातील जळगाव शहर पोलीस स्टेशन मधील पोलीस हवालदार आनंद निकुम आणि प्रफुल्ल दांडे या दोन अंमलदारांना गोपनीय माहिती मिळाली होती की शाहू नगर परिसरामधील एक इसम हा एम डी विक्री करतो त्या अनुषंगाने स्थानिक पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी अनिल भवारी यांनी कार्यकारी दंडाधिकारी पंच यांच्या सहाय्याने जो संशयित इसम होता सरपरात जावेद भिस्ती शवनगर याच्या घरी तपासणी केली आणि त्या तपासणीमध्ये आपल्याला त्रेपन्न ग्रॅम चाळीस मिलीग्रॅम असं एम डी मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ मिळून आलेला आहे त्याची किंमत सुमारे पाच लाख चौतीस हजार आहे हा एम डी मिळाल्यानंतर शहर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर चौसष्ट पब्लिक पंचवीस एन डी पी एस ॲक्ट कलम आठ ब एकवीस क बावीस आणि सत्तावीस या कलमानावे त्या संबंधित सं। इसम सरफराज जावेद बिस्ती याच्यावर गुन्हा दाखल केलेला असून त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि त्याला आता कोर्टामध्ये प्रोड्यूस करून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे याच्यावर या अगोदर आरमॅक चा एक गुन्हा दाखल आहे आता या आरोपीला आम्ही ताब्यामध्ये घेतलेला असून त्याची पोलीस कस्टडी घेणार आहोत हा आरोपी सदर एमडी मॅफेड्रॉन हेड अमली पदार्थ कुठून आणत होता किंवा हा कोणाकोणाला विक्री करत होता याचा तपास या कस्टडीमध्ये केला जाणार आहे